सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तेराशे छप्पन कोटी रुपयाची दिवाळी भेट. शेतकरी बांधवांनो, दिवाळी येण्यापूर्वी सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा शासन निर्णय हा निर्गमित झालेला आहे. या निर्णयामध्ये सात जिल्ह्यांना ही मदत दिली जाणार आहे. त्यातील आपण सात जिल्ह्याची नावंसुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शासन निर्णय असा आहे की माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात पुणे विभागातील सातारा, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये तेराशे छप्पन कोटी तीस लाख बावीस हजार रुपये या ठिकाणी शासनानं वितरित करण्यास ही मंजुरी दिलेली आहे. आता आपण या ठिकाणी सात जिल्ह्याची नावं, त्याच्यासमोर किती त्या त्या जिल्ह्याला निधी वितरित करण्यात येणार आहे त्याची सुद्धा अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता विभाग पुणे, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जिल्हा आहे सातारा, कोल्हापूर, त्याच्यानंतर बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड. कालावधी जो आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसची ही भरपाई आहे. प्रस्तावाचा दिनांकसुद्धा आपण पाहू शकता. त्याच्यानंतर बाधित शेतकऱ्यांची संख्या त्या त्या जिल्ह्यासमोर आपण पाहू शकता. बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि कुठल्या जिल्ह्याला किती निधी वितरित केलेला आहे तो सुद्धा या रखान्यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे एकूण राज्यामध्ये सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता या ठिकाणी दिवाळीपूर्वी ही मदत वितरित केली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. तब्बल या ठिकाणी तेराशे छप्पन कोटी तीस लाख बावीस हजार रुपये आता या शेतकऱ्यांना वितरित केले जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.